अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, श्लोक दुसरा. आपल्या मागील भागात म्हणजे पहिल्या श्लोकात आपण अंध राजा धृतराष्ट्राचा प्रश्न ऐकला. हा प्रश्न फक्त बाहेरच्या युद्धाबद्दल नव्हता, तर आपल्या आत चालणाऱ्या युद्धाबद्दलही होता. आज अगदी पुढच्या श्लोकात आपण संजयला भेटतो, जो आंतरिक ज्ञानाचा आवाज आहे. जेव्हा राजा विचारतो त्यांनी काय केले, तेव्हा संजय विलंब करत नाही. त्याचे पहिलेच शब्द आपल्याला थेट त्या क्षणाच्या केंद्रस्थानी पोहोचवतात. आणि जर आपण जागरूकतेने ऐकलो तर हे शब्द आपल्याला हे देखील सांगतील की आपल्या आतला युद्ध सुरू होताना आपले मन कोणत्या अवस्थेत असते. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनम अब्रवीत. याचा अर्थ संजय म्हणाला, राजा पांडवांची सेना युद्धरचनेत उभी पाहून राजा दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्याजवळ गेला आणि असे शब्द बोलला. आता या श्लोकाचा आंतरिक अर्थ समजून घेऊ. दुर्योधन भौतिक इच्छांचे प्रतीक आहे. तो चंचल अहंकार, ती हट्टी इच्छा जी कुठल्याही किमतीते विजय मिळवू इच्छिते. या प्रसंगात द्रोणाचार्य केवळ इतिहासातील व्यक्ती नाहीत, तर ते आपल्या खोलवर रुजलेल्या सवयी आणि भूतकाळातील मानसिक संस्कारांचे प्रतीक आहेत. महाभारतात द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडव दोघांचेही गुरुकुलातील गुरु होते. हे स्वतःमध्ये एक गहन संदेश देते. आपल्या सवयी या उदात्त आणि उन्नत करणाऱ्या असू शकतात किंवा हानिकारक आणि अधोगती करणाऱ्या असू शकतात. दोन्ही आपल्या आत असतात. इथे मात्र द्रोण विवेकशून्य ज्ञानाचे प्रतीक आहेत, असे ज्ञान जे सत्याच्या सेवेत न वापरता स्वार्थाच्या सेवेत वापरले जाते. त्यामुळे या आंतरिक युद्धात ते पांडवांच्या, जे उच्च गुणांचे प्रतीक आहेत, बाजूने न उभा राहता कौरवांच्या, जे मनाच्या अंधाऱ्या प्रवृत्तींचे प्रतीक आहेत, बाजूने उभे राहतात. आणि काय होते जेव्हा आपल्या आतल्या अधर्म शक्ती, आपल्या हृदयातील दुर्योधन पाहतो की आपली पांडव सेना आपले उच्च गुण, संघटित, अनुशासित आणि ठाम उभे आहेत, ते शरण जातात का? नाही, ते थेट आपल्या जुन्या गुरुकडे धाव घेतात, त्या शिक्षककडे ज्यांनी त्यांना घडवले होते, जुन्या मानसिक पद्धतीकडे, रुजलेल्या सवयीकडे आणि त्या श्रद्धाकडे ज्यांनी त्यांना बाहेरच्या जगात जिंकायला शिकवले. जरी त्याची किंमत आतल्या सत्याचे नुकसान असली तरी. मुलांनो, हे नीट समजून घ्या, जेव्हा जेव्हा तुम्ही धर्माच्या मार्गावर ठाम पाऊल टाकता, जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणता आजपासून मी नियमित ध्यान करीन, मी सत्य बोलेन, मी साधे जीवन जगेन, तुमच्या आतला दुर्योधन हे पाहतो आणि तो लगेच हल्ला करत नाही. सर्वप्रथम तो आपल्या द्रोणाचार्याजवळ जातो, तुमच्या सवयी, तुमचे बहाणे, तुमच्या मनाची ती हुशार तर्कशक्ती जी तुम्हाला पुन्हा मार्गावर परत जाण्याचे कारण देते. आज ध्यान कशाला? तू खूप थकला आहेस. सत्य बोलायचे आत्ता योग्य वेळ नाही, त्रास होईल. साधे जीवन जगायचे, पण आरामही महत्वाचा आहे.
तुमच्या जीवनात हा क्षण ओळखा. अंतर्गत युद्ध तेव्हाच सुरू होते जेव्हा तुमचा अहंकार आपल्या जुन्या मानसिक पद्धतींना आधार मागू लागतो. स्वतःला विचारा, जेव्हा माझे चांगले संकल्प कृतीसाठी तयार असतात तेव्हा माझा अहंकार माझ्या जुन्या पद्धतींकडून आधार मागतो का? माझा द्रोणाचार्य कोण आहे? माझ्या मनाचा तो कोणता भाग जो आध्यात्मिक शिस्त टाळण्यासाठी हुशार बहाणे देतो? मी माझी पांडव सेना, माझी इच्छाशक्ती, माझी निष्ठा, माझा विवेक कशी बळकट करू शकतो जेणेकरून ती ठाम राहील? योगीचा मार्ग दुर्योधनाला जबरदस्तीने दाबण्याचा नाही, तर त्याच्या साथीदारांना ऊर्जा देणे थांबवून त्याला दुर्बल करण्याचा आहे. म्हणून जेव्हा तुम्ही पाहता की तुमचे मन बहाणे बनवत आहे, तेव्हा त्याला ओळखा. आहा, माझा दुर्योधन आपल्या द्रोणाचार्याजवळ जात आहे. आणि त्या क्षणी आपल्या अंतकरणातील कृष्णाकडे वळा, आपल्या उच्चतर आत्म्याकडे. हीच ती तयारी आहे जी आपल्याला पुढील गहन शिक्षांसाठी करायची आहे. गीता आपल्याला फक्त एक गोष्ट सांगत नाही, ती आपल्या स्वतःच्या आंतरिक रणांगणाचे वर्णन करत आहे. सजग रहा, स्थिर रहा, कारण पुढील श्लोकात दुर्योधन बोलायला सुरुवात करतो आणि त्याचे शब्द आपल्याला त्या मनाबद्दल बरेच काही सांगतील ज्यावर आपल्याला विजय मिळवायचा आहे. गीतेचा प्रकाश तुमच्या आंतरिक युद्धाचे मार्गदर्शन करो, जोपर्यंत आतमध्ये शांती नांदत नाही. धन्यवाद.